शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आपल्या गन्ना मास्टर किटची आपल्या लागणीला पहिली आळवणी घेतोय आणि त्याच्यासाठी आज आपण इथं आपलं हे किट आणलं आहे. या किटमध्ये आपण काय काय घेणार आहे, यामध्ये युरिया आपण हा सहा किलो घेतला आहे, मास्टर लाईफ पावडर आहे ती एकरी अडीचशे ग्रॅम घ्यायची आहे आणि मास्टर रूट हे जे दिसते तुम्हाला तर हे पाचशे मिली ह्याचं मिश्रण करायचं आहे आणि ह्याची आपल्याला आळवणी करायची आहे. आता ह्याचं मिश्रण कसं करायचं, आळवणी कशी करायची ह्याची माहिती आपण थोडक्यात पुढे व्हिडिओमध्ये पाहूया. शेतकरी मित्रांनो, आता आपण हे मिश्रण तयार करून घेतोय. ह्याच्यामध्ये अडीचशे ग्रॅम आपण इथं वजन करून मास्टर लाईफ घेतल्या. हे मास्टर रूट जे आहे ते मास्टर रूट आपण पाचशे मिली वापरणार आहे. ह्याच्यावर तुम्हाला इथं मार्किंग दिसत असेल, पाचशे मिलीचं मार्किंग दिसते, तिथंपर्यंत औषध आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि हा सहा किलो युरिया डायरेक्ट आपण बॅरलमध्ये टाकणार आहे. तर त्याचं मिश्रण कसं करायचं आता हे आबा तुम्हाला दाखवतील. पहिला मास्टर लाईफची पावडर टाका. टाकत टाकत हलवलं तरी चालतंय, म्हणजे चांगल्या पद्धतीनं ही पावडर विरघळून जात्या. आणि पावडर एकदा जर चांगल्या पद्धतीने विरघळली तर परत मग आपल्याला बॅरलमध्ये टाकताना काही अडचण येत नाही. यासाठी आपण आळवणीसाठी दोनशे लिटर पाणी वापरतो. त्या बॅरलमध्ये हे स्टॉक सोल्युशन तयार करून टाकायचे. आता हे अडीचशे ग्रॅम आपण पावडर त्याच्यामध्ये टाकायला लागलो. हे अडीचशे ग्रॅम पावडर टाकली आणि हे आता पाचशे मिली मास्टर रूट जे आहे आपण ते पाचशे मिली मास्टर रूट टाकणार. आता आबा हे पाचशे मिली मास्टर रूट टाका, हे पाचशे मिली टाका. आता ह्याच्यावर मार्किंग आहे, घेताना हळू हलवून घ्यायचं व्यवस्थित. मार्किंग दिसतंय तिथंपर्यंत पाचशे मिली टाका तुम्ही. टाका, बघा झाले पाचशे मिली, हां झाले बस. आता हे बरोबर आपण पाचशे मिली इथं मार्किंगपर्यंत औषध घेतलं आहे. हे पाचशे मिली आता ह्याच्यामध्ये मिक्स केलं आणि परत व्यवस्थित एकदम चांगल्या पद्धतीनं हलवून घ्यायचं. तर हे अशा पद्धतीनं ह्याचं सोल्युशन बघा मित्रांनो तयार होतंय. थोडं हे पावडर हे लिक्विड थोडं चिकट असते, त्यामुळे ड्रिपमधून सोडण्याचा जास्त प्रयत्न करू नका. आळवणीच आपल्याला चांगल्या पद्धतीनं करायचं आहे. हे असं एका काठीच्या साहाय्यानं हे सोल्युशन आपल्याला हलवून घ्यायचं. शेतकरी मित्रांनो, आता आपण ह्याच्यामध्ये सहा किलो युरिया टाकतोय. पहिला एक गोष्ट लक्षात घ्या, युरिया सेपरेट कशात तर विरघळून घ्या किंवा हाही त्या बॅरलमध्ये टाका, पण पहिला युरिया टाकायचा आणि मग ते लिक्विड आपण जे स्टॉक सोल्युशन केलं आहे ते टाकायचं. आता युरिया आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतले जवळ.
आता एका काठीच्या साहाय्याने हे युरिया सगळा व्यवस्थित हलवून घ्यायचा आपण अशा पद्धतीनं, म्हणजे सगळा पाण्यामध्ये युरिया मिक्स होऊन जाईल. आपण एका एकराला सहा किलो युरिया टाका असं सजेस्ट करतो आणि हे असं हलवून व्यवस्थित घ्यायचं. आणि परत त्याच्यामध्ये हे आपण तयार केलेलं पाणी जे स्टॉक सोल्युशन केले तर ते स्टॉक सोल्युशन आपण ह्याच्यामध्ये टाकायचं. बस सर. आता आपण हे तयार केलेलं स्टॉक सोल्युशन ह्या बॅरलमध्ये टाकून घ्यायला लागलो आहे बघा. आणि अशा पद्धतीने मग ह्या आळवणीचं मिश्रण आपण तयार करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित विरघळलं आहे का बघायचं. समजा जर ह्याच्यामध्ये काय जर खाली गाळ राहिला असेल तर थोडंसं पाणी टाकून हे परत व्यवस्थित योग्य पद्धतीनं मिक्स करून आपल्याला घ्यायचं. बघा बुडाशी थोडंसं शिल्लक राहिलेलं दिसतंय तर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि परत हे हलवून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यात आणि परत हलवून अक्षय हे हलवू बरं. आता हे बघा, हे अशा पद्धतीने ह्याचं सोल्युशन स्टॉक सोल्युशन पूर्ण आपण तयार होते. हे बघा,
जय श्रीराम.
अशा पद्धतीने ही आळवणीसाठी औषध तयार करायची पद्धत आहे. आता नेमकी आळवणी कशी घालायची आणि कशा पद्धतीने घालायची ह्याची थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो. आता हा दोन दोनशे लिटरचा आपण बॅरल आहे, ह्यातलंच डायरेक्ट पाणी घ्यायचं, पंपात भरायचं, पंपाचं नोजल काढायचं आणि आळवणी घालायचं. तर ते कशा पद्धतीने करायचं तेही तुम्हाला दाखवतो. हे असं परत आपण पंपानं औषध हे ब बकेटनं परत हे औषध आपण जे तयार केलं सगळं मगाशी तर ते पंपामध्ये भरून घ्यायचं आणि मग आळवणीसाठी आपण ते वापरायचं. घेताना शक्यतो सांडणार नाही ह्याची थोडीशी काळजी घ्यायची आणि दरवेळेला औषध ढवळायचं मात्र योग्य पद्धतीनं, तर त्याचा फायदा होतो. नाहीतर बऱ्याच वेळेला मग त्यातले कण खाली शिल्लक राहतात. तर दरवेळेला ढवळून फक्त औषध आपण घ्यायचं. शेतकरी मित्रांनो, आता आपण ॲक्च्युअल आळवणी घालायचं काम स्टार्ट करतोय. हे आळवणी घालताना आपल्याला लक्षात काय घ्यायचं आहे, पहिला लक्षात घ्यायचं की जमिनीमध्ये अशी पद्धतीची ओल पाहिजे. आता आपण काय केलंय, ड्रीप एक दहा वीस मिनटं चालू ठेवलंय आणि जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीने ओल करून घेतल्या. जेवढी चांगली ओल असेल तेवढं तुमच्या शेतामध्ये आळवणीचे रिझल्ट तुम्हाला चांगल्या पद्धतीने येणार आहेत. आता अक्षय तुम्हाला दाखवल कशा पद्धतीनं आळवणी घालायची. पंपाचा नोजल काढलेला आहे बघा पुढचा. पंपाचा नोजल काढून प्रत्येक ऊसाच्या बुडामध्ये एक पन्नास मिली औषध पडेल अशा पद्धतीनं औषध आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. हे असं प्रत्येक ऊसाच्या बुडाला सोडायचं. दरवेळेला पंप चालू करायचा बंद करायचा असं काही करायचं नाही. बघा हे आता कसं करतोय, थोडक्यात जरासं पडते मध्ये औषध पडलं तरी पण काय अडचण नाही. आणि अशा पद्धतीनं आपल्याला आळवणी घालून घ्यायची. प्रत्येक ऊसाच्या बुडाला असं औषध पडलं पाहिजे. आता हे जे फायदे खूप आहेत किटच्या वापराचे किंवा ह्या आळवणीचे काय फायदे आहेत हे आपण आता थोडक्यात बघूया.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आता एक्झॅक्ट मागं आळवणी घालायचं काम चालू आहे. हे आपलं गन्ना मास्टरचं किट येतं आहे. हे जे नेमके फायदे काय आहेत ह्याची थोडक्यात माहिती आपण बघणार आहोत. ह्यामध्ये कुठली कुठली औषधे येतात मी सांगितले, परत आणि एकदा सांगतो. मास्टर लाईफ तुम्हाला ह्याच्यामध्ये एक किलो पावडर येत्या, मास्टर रूट जे आहे ते एक लिटर बाटली येत्या, त्यासोबत मास्टर बोनस हे फुटव्यासाठी, मास्टर स्पीड आणि मास्टर ग्रोथ असे पाच प्रोडक्ट तुम्हाला ह्याच्यामध्ये येतात. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जी मास्टर लाईफ पावडर येते तर त्याचं नेमकं काम काय होणार आहे, तर जे जमिनीचे जैविक भौतिक गुणधर्म सुधारायला मदत होत्या. मुळांची आपली जी वाढ चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे तर ती मुळांची वाढ चांगल्या पद्धतीने व्हायला ह्याच्यामध्ये मदत होत्या. दुसरी गोष्ट, क्षारांचे प्रमाण जमिनीतलं थोडं मुळांच्या सानिध्यातनं लांब ढकललं जाते आणि ह्याच्यामुळं काय होतं, पिकाची वाढ सुरुवातीची चांगली मिळते आपल्याला, म्हणजे रोप चांगलं सेट होणं, मुळांची वाढ आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळणं आणि रोपातनं पहिल्या शेंड्यातनं जे पान बाहेर पडतं ह्याची गती तुम्हाला फास्ट मिळते. तर हे मास्टर लाईफ जी पावडर आहे ते काम करते. मास्टर बोनसचं काय आहे, ह्याच्यामुळं सॉरी मास्टर रूटचं मास्टर रूटचं काम पण हेच आहे की लवकर मुळ्या सुटतात, मुळ्यांची लांबी घनता गुणोत्तर वाढतंय. आणि जर कांडी लागण आपण करत असाल तर कांडी लागवडीमध्ये लवकर कोंब फुटण्यास मदत होते मास्टर रूटमुळं. तर ह्या सगळ्या गोष्टी मास्टर रूटमुळं होत्यात. तर म्हणून हे आपली पहिली आळून द्यायचं आहे. आज आपल्या ऊसाचं वय किती झालं आहे? आज आपल्या ऊसाचं वय आहे दहा दिवस. चौदा जूनला आपण ऊसाची रोपांची लागवड केलेली आणि आज आपण दहा दिवसानं ह्याला आळवणी देतोय. आळवणी देताना ओल मगाशी जशी दाखवलं तसं ओल योग्य पद्धतीनं पाहिजे. ओल जर तुमच्या मातीमध्ये कमी असेल तर तुम्हाला परिणाम कमी मिळतात. आता जी दुसरी आळवणी आहे ह्यातली सेम एवढंच हेच वापरायचं आहे. पाचशे अडीचशे ग्रॅम मास्टर लाईफ एका एकराचा डोस आहे, अडीचशे ग्रॅम मास्टर लाईफ, पाचशे एम एल मास्टर रूट आणि सहा किलो युरिया ह्याचा डोस परत आता आठ ते दहा दिवसाच्या अंतरानं दुसरी आळवणी द्यायची. अशा आपल्या किटमध्ये एकूण दोन आळवण्या होत्यात. आणि नंतरचं जर स्प्रे म्हणला तुम्ही मास्टर बोनस, मास्टर ग्रोथ आणि मास्टर स्पीड असे सलग तीन स्प्रे म्हणजे साठ दिवसापर्यंत हे पूर्ण होते. आता मास्टर बोनसच्या फवारण्यामुळे काय होतंय, ज्यावेळेला पाऊस जास्त पडतोय, प्रतिकूल परिस्थिती येत्या, वातावरण म्हणजे हा पाणी जमिनीत जास्त धरून ठेवलं जाते, अशा वेळेला जी फवारणी केल्यानंतर फुटव्यांची संख्या चांगली वाढते, फुटवा जास्त येण्यास मास्टर बोनसमुळे मदत होत्या. रोप लागवडीमध्ये एक तीस पस्तीस दिवसाच्या दरम्यान ह्याची फवारणी आपल्याला द्यायची आहे. कांडी लागवडीमध्ये पस्तीस चाळीस दिवसांना दिली तरी चालते. नंतर मास्टर ग्रोथ आणि मास्टर स्पीड ह्या दोन्हींचा वापर कशासाठी करायचा आहे, फुटव्यांची जोमदार वाढ येणं, पानांची रुंदी चांगली येणं, पानातलं अंतर चांगल्या पद्धतीने वाढणं हे कामं करतात. प्रकाश संश्लेषणाची क्रिया ह्याच्यामध्ये फास्ट होत्या, अन्न जास्त चांगल्या पद्धतीने शेत पिकामध्ये तयार केलं जाते, त्यामुळे ऊसाची वाढ तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळते. ह्याच्यामधली जी फवारणी मास्टर ग्रोथ आणि मास्टर स्पीडची आहे ती नंतर परत तुम्ही दहा दहा दिवसाच्या अंतरानं आपल्याला द्यायची आहे. ह्या किटमध्ये सव्वीसशे रुपयाला हे किट आहे. ह्या सगळ्या गोष्टी ह्या किटमध्ये तुम्हाला येतात. किट तुम्हाला उपलब्धता माहिती करून घ्यायची असेल कुठं तुमच्या भागामध्ये उपलब्ध होते तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्या स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवर तुम्ही जरूर फोन करा आणि तुमच्या भागामध्ये किट कुठं मिळते ह्याची माहिती आपण देऊ शकतोय. त्यासोबत गन्ना मास्टरची आपली वेबसाईट जी आहे W W W dot Ganna master dot com या डॉट वेबसाईटवरून तुम्ही ऑनलाईन देखील खरेदी करू शकताय. फक्त पन्नास रुपये कुरिअर चार्जेस तुमचे इथं जास्त घेतले जातात, सव्वीसशे पन्नास रुपये त्या तिथं तुमच्या किटची किंमत आहे. तर जरूर ह्या किटचा आडसाली लागवडीसाठी वापर करा. वापर केलेले बरेच समाधानी शेतकरी आहेत. जवळपास एक लाख ते सव्वा लाख शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत वापर केला आहे आणि सगळे शेतकरी ह्याच्यामध्ये वापरलेले किट वापरलेले इथं समाधानी आहेत. जरूर याचा वापर करा, तुम्हाला नक्कीच ऊस शेतीमध्ये फायदा जाणवून येईल. धन्यवाद.